हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परत ह्या 10 वस्तू पाहणार आहोत. तर पाहू शकता किती सुंदर ह्या वस्तू आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्ही माझं रेसिपी चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी काही वस्तू मांडलेल्या आहेत, याचे व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर आलेले आहेत. तर मी एक एक करून वस्तू दाखवते. सर्वात अगोदर आहे हा डोरेमॉन. तर याचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, पाहू शकता किती सुंदर आहे. तर एखाद्या छोट्या मुलांसाठी हे टॉय बनवलेलं आहे. तर तुम्ही कोणत्याही डेकोरेशनमध्ये वापरू शकता किंवा रुखवतामध्ये तर खूपच बेस्ट आयटम आहे. किंवा जे एका वर्षापर्यंतचे मुलं असतात त्यांना तर असे सॉफ्ट टॉय खूप छान असतात, तर तुम्ही त्यांच्यासाठी बनवू शकता किंवा हॉलला डेकोरेट करायला बनवू शकता. त्याच्यानंतर आहेत ह्या माशा. तर इथे मी 2 बनवलेल्या आहेत, पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. आणि त्याच्यानंतर हा एक टॉयच आहे. तर इथे मी क्रोशापासूनच बनवलेला हा एक टेडी बिअर आहे. तर हे सुद्धा तुम्ही बेबी टॉय म्हणूनच वापरू शकता किंवा रुखवतामध्ये पण खूप छान दिसते किंवा मुलांची रूम डेकोरेट करण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. त्याच्यानंतर आहे हा छोटासा कासव. तर पाहू शकता किती सुंदर आहे. हे पण तुम्ही बेबी टॉय म्हणून यूज करू शकता किंवा लग्नाच्या रुखवतामध्ये ठेवायला तर खूपच छान आहे. किंवा रूम डेकोरेट सुद्धा तुम्ही ह्या कासवाने करू शकता. त्याच्यानंतर हे सुंदर मी फ्लावर बनवलेलं आहे. तर इथे मी एकच बनवलेलं आहे.
तर अशा पद्धतीने इथे मी कुंडीमध्ये ठेवलेलं आहे आणि पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर हा आहे छोटासा एक कोंबडा. तर याच्यामध्ये तुम्ही मोती वगैरे काही पण ठेवू शकता किंवा छोट्या छोट्या आपल्या पिन वगैरे असतात त्यासुद्धा तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. खूप सुंदर दिसते. आणि त्याच्यानंतर आहे हे एक मनी प्लांटचं झाड. तर हे पण पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तर हे सुद्धा आपण दोन पार्टमध्ये पाहिलं होतं. तर याला हवा तसा तुम्ही शेप देऊ शकता. खूप सुंदर दिसते आणि कलर कॉम्बिनेशन तर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जर दुसरं आवडत असेल तर तेही तुम्ही कलर कॉम्बिनेशन वापरू शकता. त्याच्यानंतर हा छोटासा बॉल आहे. तर याच्यामध्ये मी स्पंज भरलेला आहे. तर पाहू शकता किती मऊ मऊ आहे आणि जसा शेप आहे तशा शेपमध्ये हा परत होत आहे. तर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तर हे सुद्धा तुम्ही 1-2 वर्षाच्या आतल्या मुलांसाठी बनवू शकता किंवा मुलांचे रूम डेकोरेट करण्यासाठी सुद्धा ठेवू शकता किंवा रुखवतात सुद्धा तुम्ही हे बनवू शकता. आणि त्याच्यानंतर आहे हा सँटा क्लॉज. तर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि त्याच्यानंतर लास्टची ही वस्तू आहे. तर इथे मी सनफ्लावर बनवलेले आहेत छोटे छोटे. तर याच्यापासून आपण थालपोश बनवू शकतो किंवा तोरणसुद्धा बनवू शकतो. खूप सारे उपयोग आहेत हे छोट्या सनफ्लावरचे. तर पूर्ण वस्तू पाहूयात. हे पाहू शकता पूर्ण वस्तू. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्ही माझं रेसिपी चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.